नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर कोकण कृषी विद्यापीठाकडून नवीन जाहिरात आलेले, पदभरतीची जाहिरात आलेले, गट क आणि गट ड या संवर्गातील विविध पदांसाठी जाहिरात आलेले. तर ही जाहिरात कोणत्या उमेदवारांसाठी असणार आहे, तसेच याच्यात कोणकोणती पदं आहेत, किती जागा रिक्त आहेत, त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे, तुम्हाला वेतन किती मिळणार आहे, काही अनुभवाची अट आहे का, तर या संपूर्ण बाबी आपण जे आहे आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली, तरी कोकण कृषी विद्यापीठातील तर ही प्रकल्पग्रस्तांसाठी भरती आहे की ज्या शेतकऱ्यांची किंवा ज्यांची जमीन या विद्यापीठासाठी देण्यात आलेली होती आणि जे प्रकल्पग्रस्त आहेत, ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे, तर ते या भरतीसाठी अप्लाय जे आहे तर ते करू शकतील. चला तर बघूया काय म्हटलेलं आहे. राज्यातील कृषी विद्यापीठातील गट क आणि गट ड संवर्गातील एकूण रिक्त पदांपैकी 50% रिक्त पद त्याच कृषी विद्यापीठाने बाधित प्रकल्पग्रस्तांमधून भरावयाकरता ही विशेष भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. म्हणजे एखाद्या कृषी विद्यापीठात जर गट क आणि गट ड ची 100 पदं असतील तर त्यातील 50 पदं, 50% पदं हे डायरेक्टली जे काही प्रकल्पग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त मध्ये पण तेच की ज्यांची जमीन डायरेक्टली प्रत्यक्षपणे त्या विद्यापीठासाठी गेलेली आहे तर त्यांनाच त्याच्यासाठी भरती करावी. तर त्याच्यासाठी विशेष प्रक्रिया राबविण्यात येत आहे. पात्र उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने, ही ऑफलाईन पद्धतीची भरती असणार आहे. आपल्याला सध्या ऑनलाईनची सवय आहे. 28/2 म्हणजे 28 फेब्रुवारी पर्यंत आपल्याला तो ऑफलाईन अर्ज जो आहे तर तो पोहोचवायचा आहे या विद्यापीठामध्ये. बघा, भरती प्रक्रिया सुरू होण्याचा दिनांक हा 1 फेब्रुवारी रोजी सुरू झालेला आहे. 1 फेब्रुवारी रोजी सुरू झालेला आहे आणि हा चालणार आहे 28 फेब्रुवारी पर्यंत. ठीक आहे. आता याच्यात गट क ची ही किती पद आहेत, 45 पद आहेत आणि गट ड ची 204 पद आहेत. म्हणजे असे 201 म्हणजे 250 पकडा तुम्ही, असे एक 250 पद जे आहेत तर ते तुमच्यासाठी असणार आहे. तर एक एक पद विषयी आपण व्यवस्थित पद्धतीने माहिती पाहूया. त्याच्यासाठी रिक्त जागा, पात्रता या सगळ्या गोष्टी आता आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब केलं पाहिजे. आणि तसेच जर तुम्ही सरळ सेवेची तयारी करत असाल तर सरळ सेवेच्या सर्व सब्जेक्टसाठी आपली ऑल इन वन बॅच आहे. या बॅचला एनरोल करण्यासाठी तुम्ही या दिलेल्या नंबर्सवर नक्की संपर्क करा, ते तुम्हाला बॅचेस विषयी संपूर्ण माहिती देतील. आणि बॅचला जॉईन करण्यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं आपलं जे ॲप आहे तर ते प्ले स्टोअरवर डाउनलोड करून तुम्ही ॲपला एनरोल करू शकता. बघा, पहिलं जे पद आहे गट क, असे किती पद आहेत? 45 पद आहेत. पहिल्या पदाचं नाव आहे कनिष्ठ संशोधक सहाय्यक. याच्या किती जागा आहेत? एक जागा आहेत आणि एक जागा ओपन मधली आहे. परंतु याचं पेमेंट खूप चांगलं आहे मित्रांनो. याचं जे पेमेंट आहे ते S13 या बँडचं आहे. S13 बँडचं असल्यामुळे याचं पेमेंट जाईल 35,400 1,12,400 एवढं जाईल. म्हणजे इन हँड याची सॅलरी 50K प्लसच असणार आहे. याच्यासाठी लक्षात घ्या, किमान शैक्षणिक पात्रता ही कृषी उद्यानविद्या विद्याशाखेची पदवी असणं गरजेचं आहे, म्हणजे कृषीची पदवी असणं गरजेचं आहे. याच्यासाठी परीक्षा पद्धती कशी असणार आहे लक्षात घ्या. परीक्षा पद्धती पण आपण इथे घेतलेली बघा. मराठीवर 20 प्रश्न, इंग्रजीवर 20 प्रश्न, सामान्य ज्ञानवर 20 प्रश्न आणि बौद्धिक चाचणीवर 20 प्रश्न. म्हणजे जो आपला नॉर्मल पॅटर्न असतो TCS IBPS सारखा, तर त्याच्यामध्ये 20 20 20 20 प्रश्न. पण तुमच्या कृषी या विषयाशी संबंधित तुमच्याजवळ डायरेक्ट 120 प्रश्न, म्हणजे असे हे 200 गुण तुम्हाला इथं बघायला मिळतात. ओके, म्हणजे इथं हे गुण दिलेले आहेत ऍक्च्युली, म्हणजे प्रश्न याच्या निम्मे येतील, कारण की प्रश्न फक्त 100 म्हटलेले आणि वेळ 2 तास. म्हणजे मराठीवर 10 प्रश्न, इंग्रजीवर 10 प्रश्न, सामान्य ज्ञानवर 10 प्रश्न, बौद्धिक चाचणीवर 10 प्रश्न आणि इथं हे 60 प्रश्न, म्हणजे असे एकूण 100 प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील. आणि या 100 प्रश्नांसाठी तुम्हाला वेळ दिला जाणार आहे किती? 2 तास. तर अशा पद्धतीने आपण लगेच रिक्त जागा, त्याचं वेतन, त्याच्यासाठी पात्रता, परीक्षा पद्धती आणि काय असणार आहे ती गोष्टी. पुढचं कनिष्ठ अभियंता सिव्हिल म्हणजे ज्युनियर इंजिनियर सिव्हिल, खूप चांगली जागा आहे सिव्हिलसाठी. 4 पद आहेत आणि S13चा बँड आहे तोच 35,400 ते 1,12,000चा. याच्यात काय म्हटलेलं आहे की तुमच्याजवळ पदविका म्हणजे काय, डिप्लोमा पण चालणार आहे आणि डिग्री पण चालणार आहे, पदवी पण चालणार आहे तुमची सिव्हिल मधली. याच्यामध्ये मात्र लक्षात घ्या 100 प्रश्न असतील. मराठीला 30 गुण, इंग्रजीला 30 गुण, सामान्य ज्ञानला 30 गुण, बौद्धिक चाचणीला 30 गुण आणि विषयाशी संबंधित तुमचे 80 गुण, म्हणजे याच्यावर तुमचे 40 प्रश्न येतील. 40 प्रश्न कसावर येतील? फक्त तुमच्या सिव्हिलच्या सब्जेक्ट्सवर 2 तास एवढा वेळ तुम्हाला राहणार आहे. पुढचं आहे वरिष्ठ लिपिक, महत्वाचं पद आहे, IMP करा. वरिष्ठ लिपिक 3 पदं असतील, त्याच्यासाठी S8चा बँड आहे. S8चा बँड असल्यामुळे तुमचं पेमेंट होईल 35,000 25,500 ते 81,100 एवढं तुमचं वेतन असणार आहे. याच्यासाठी अट सांगण्यात आलेली की पदवी तुमच्याजवळ पूर्ण पाहिजे. पदवी सोबतच तुमच्याजवळ मराठीचं 30चं सर्टिफिकेट पाहिजे किंवा इंग्लिशचं 40चं सर्टिफिकेट पाहिजे, हे गरजेचं आहे. म्हणजे 30 वर्ड पर मिनिट तुमच्याकडे मराठीचं पाहिजे, आयदर तुमच्याकडे 40 वर्ड पर मिनिट इंग्लिशचं पाहिजे. या दोघांपैकी कोणतंही एक जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुम्ही नक्कीच अप्लाय करू शकता. इथं आपला सिंपल TCS IBPS चा पॅटर्न असणार आहे, ज्याच्यामध्ये आपले 4 विषय, प्रत्येक विषयाचे 25 25 25 25 प्रश्न, असे 100 प्रश्न, वेळ असणार आहे 2 तास.
पुढे लिपिकची 6 पदं, चांगली पद आहेत. याचं S6 band आहे, S6 band आहे म्हणजे 19,900 ते 63,200 एवढं त्याचं वेतन जे आहे तर ते असणार आहे. याच्यामध्ये पण सेम आहे, तुमच्याजवळ पदवी असली पाहिजे आणि तीच मराठीचं आणि किंवा इंग्लिशचं चाईचं या दोघांपैकी एक सर्टिफिकेट असलं पाहिजे. आपण पॅटर्न सेमच आहे आपला TCS IBPS सारखा, 4 सब्जेक्ट, प्रत्येक सब्जेक्टवर 25-25 प्रश्न, वेळ 2 तास, एकूण 100 प्रश्न. पुढे कृषी सहाय्यक, कृषी सहाय्यकची चांगली पद आहेत, 13 पद आहेत आणि याचा बँड S8चा बँड आहे. S8चा बँड असल्यामुळे याचं वेतन असणार आहे 25,500 ते 81,100 एवढं याचं वेतन होणार आहे. बघा काय म्हटलेलं आहे पदवीमध्ये, कृषी, उद्यानविद्या, वनशास्त्र, कृषी तंत्रज्ञान, कृषी अभियांत्रिकी, गृहविज्ञान, मत्स्यविज्ञान, जैवतंत्रज्ञान, अन्न तंत्रज्ञान, कृषी व्यवस्थापक या विषयातील पदवी तुमच्याजवळ असली पाहिजे किंवा शासनमान्य कृषी विद्यापीठातील कृषी पदविका आणि कृषी तंत्र डिप्लोमा तुमच्याजवळ असला पाहिजे. याच्यामध्ये काय असणार आहे, इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाच यांच्यावर प्रत्येकी 15 प्रश्न, म्हणजे 15 15 15 15 एवढे हे प्रश्न आपल्याला इथं बघायला मिळतील. ओके, पुढे तुमच्या विषयाशी संबंधित तुमच्याजवळ 40 प्रश्न बघायला मिळतील. एकूण ह्या 200 गुणांचा पेपर होईल, 100 प्रश्न असतील, वेळ मिळणार आहे 2 तास. पुढचा आहे वीज तंत्री, एकच पद आहे फक्त, S8चा बँड आहे. काय म्हटलेलं आहे की SSC म्हणजे 10वी पाहिजे, प्लस ITI तुमचा पाहिजे इलेक्ट्रिकल मधला, आणि 1 वर्षाचं NCVTचं व्यावसायिकचं प्रमाणपत्र तुमच्याजवळ असलं पाहिजे. याच्यामध्ये पण मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी याच्यावर प्रत्येकी, लक्षात घ्या, प्रत्येकी 15 प्रश्न आणि तुमच्या डिपार्टमेंटशी संबंधित तुमचे 40 प्रश्न असतील, असे तुम्हाला 100 प्रश्न बघायला मिळतील. पुढे वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक मत्स्य, एकच पद आहे, S8चा बँड आहे. मत्स्य विद्याशाखेतील पदवी किंवा पदविका म्हणजे डिप्लोमा असेल तरी इथं जे आहे तर तो चालणार आहे. इथं पण सेम पॅटर्न आहे, तुमच्या विषयाशी संबंधित तुमचे 40 प्रश्न आणि ऑदर जे 60 प्रश्न असतील तर ते आपल्या नॉर्मल TCS IBPS pattern नुसार. पुढचं प्रयोगशाळा सहाय्यक मत्स्य, एक पद, same as it is pattern आहे. मत्स्य शाखेतील पदविका म्हणजे डिप्लोमा इथं असणं इथं गरजेचं आहे. पुढे प्रयोगशाळा सहाय्यक एक पद, सेम जो आहे तर तो पॅटर्न असणार आहे. ओके, यंत्रचालक बोट, आता हे एक पद आहे, एकच पद आहे, याच्यासाठी वेतन असणार आहे S8चा बँड 25,500 ते 81,100. लक्षात घ्या, याच्यामध्ये पात्रता काय म्हटली, व्यापारी सागरी जहाज खात्याचे जहाज चालवण्याचे द्वितीय श्रेणीतील प्रमाणपत्र पाहिजे आहे तुमच्याजवळ आणि 1 वर्षाचा अनुभव तुमच्याजवळ असला पाहिजे. याच्यामध्ये 60 गुणांची तुमची ट्रेड टेस्ट म्हणजे व्यावसायिक चाचणी होणार आहे आणि 40 गुणांची तुमची शारीरिक क्षमता चाचणी होणार आहे, म्हणजे इथं कुठले बाकीची मराठी इंग्रजीचं ते काही विचारलं जाणार नाही. पुढचं तांडेल हे आहे, एक पद आहे, बाकी याच्यात पण 60 गुणांची व्यावसायिक परीक्षा, 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी परीक्षा असणार आहे.
करक्षेत्र चालक हे एक पद असणार आहे, याचे 2 पद असणार आहेत. वाहन चालक याचे एकूण 6 पद असणार आहेत आणि याचं वेतन असणार आहे S6 19,900 ते 63,200 एवढं याचं पेमेंट असणार आहे. याच्यामध्ये आपला TCS IBPS pattern असणार आहे, परंतु याच्यामध्ये लक्षात घ्या मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी यांच्यावर प्रत्येकी 15 प्रश्न आणि इथं हे 40 प्रश्न तुमचे व्यावसायिक चाचणीसाठी असतील. पण इथं मात्र वेळ मिळणार आहे तुम्हाला 90 मिनिटे. ओके, हे जे आहे एवढाच वेळ जो आहे तर तो तुम्हाला इथं मिळणार आहे. पात्रता काय म्हटली की 10वी पास पाहिजे. तसेच तुमच्याजवळ बस चालवण्याकरता बॅच नंबर, काही बिल्ला म्हणतात काय म्हणतात त्याला, तर तो बॅच नंबर तुमच्याजवळ असला पाहिजे. आणि हलके वाहन आणि जड वाहन चालवण्याचं तुमच्याजवळ लायसन्स असणं इथं गरजेचं आहे, तर तुम्ही इथं अप्लाय करू शकता. बाकी हे एक कुशल मासेमारी पद आहे. पुढचा आहे मासेमार हे एक पद आहे आणि बोटमॅन डेक हँड एवढी जी पदं आहेत तर ती आपल्याला गट क ची पदं पाहायला मिळतात. आता याच्यानंतर गट ड ची पदांची संख्या आपल्याला थोडीशी जास्त बघायला मिळू शकते. बघा गट ड ची 204 पद आहेत, ते 45 जे आहेत तर ती पदं होती. गट ड मधील महत्वाचं पद आहे IMP आहे शिपाई पद, एकूण 36 जागा आहेत. वेतन श्रेणी S1 आहे. S1 म्हणजे 15,000 पासून पेमेंट सुरू होईल, तर ते असणार आहे 47,600 एवढं बेसिक पे. हे 7व्या वेतन आयोगानुसार, 8व्या वेतन आयोगानुसार नक्कीच याच्यात वाढ होताना आपल्याला दिसणार आहे. बघा याच्यामध्ये तुम्ही काय पाहिजे, फक्त 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, 10वी उत्तीर्ण पाहिजे. आणि आपला पॅटर्न काय असणार आहे, मराठीचे 50, इंग्रजीचे 50, सामान्य ज्ञानचे 50, बौद्धिक चाचणीचे 50, हे गुण झाले. प्रश्न येतील 25, 25, 25 आणि 25. वेळ मिळणार आहे तुम्हाला 2 तास. पुढचं आहे माळींची पदं, 5 पदं आहेत. S1 वेतन श्रेणी आहे. इथं कृषी विद्यापीठ मान्यता प्राप्त 1 वर्षाचा माळी प्रशिक्षण अभ्यासक्रम तुमचा उत्तीर्ण असणं इथं गरजेचं आहे. इथं तुमची 60 गुणांची व्यावसायिक चाचणी होईल आणि 40 गुणांची तुमची शारीरिक क्षमता चाचणी होईल. पुढचं आहे पहारेकरी. पहारेकरीची 10 पदं आहेत, याच्यासाठी पण वेतन श्रेणी ही S1च असणार आहे. ओके, याच्यात किमान 7वी उत्तीर्ण असावा आणि शारीरिक दृष्ट्या तो सदृढ असावा अशी अट टाकलेली आहे. पुढचं स्वच्छक, स्वच्छकची 2 पद आहेत, मदतनीसचं एकच पद आहे, मजूरची सगळ्यात जास्त पद आहेत, 150 पद आहेत. याची वेतन श्रेणी शिपाईच्या लेवलची असणार आहे S1. याच्यामध्ये तो फक्त 4थी पास असावा आणि कृषी विद्यापीठातील कामाचा अनुभव असल्यास त्याला प्राधान्य देण्यात येईल. इथं 60 गुणांची त्याची व्यावसायिक चाचणी आणि 40 गुणांची त्याची शारीरिक क्षमता चाचणी जी आहे तर ती घेतली जाणार आहे. आता हे सर्व विविध पद पाहिले. आता यांना अर्ज कसा करायचा आहे? अर्ज करण्यासाठी तुम्हाला कृषी विद्यापीठाच्या पत्त्यावर जे आहे तर तो तुमचा अर्ज पाठवायचा आहे. अर्ज पाठवण्यासाठी त्यांनी एक नमुना दिलेला आहे, तर त्या नमुनामध्ये तो पूर्ण अर्ज टाईप करून घ्यायचा आहे. त्याच्यात जे जे कागदपत्र लागतात ते ते कागदपत्र तुम्हाला झेरॉक्स पद्धतीने तिथं जोडायची आहेत.
वयाची अट बघा, किमान 18 वर्ष पाहिजे आणि 38 वर्ष ओपन वाल्यांसाठी, पुढे 43 वर्ष कॅटेगरी वाल्यांसाठी आणि काही विशेष कॅटेगरी वाल्यांसाठी 45 वर्ष वयाची अट इथं जी आहे तर ती काही केलेली आहे. परीक्षा शुल्क 1000 रुपये आणि 900 रुपये या पद्धतीने असणार आहे. इथं लक्षात घ्या, ज्यांचा जमिनीचा ताबा हा विद्यापीठाकडे गेलेला आहे अशांनी 500 रुपयाच्या स्टॅम्पवर सगळी माहिती देणे, तसेच त्यांच्याजवळ प्रकल्पग्रस्तांचं जिल्हाधिकाऱ्यांकडून असं असलेलं ते जे सर्टिफिकेट आहे तर ते देखील तुमचं इथं पाहिजे रे. बघा, प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज करावा लागेल आणि 28 फेब्रुवारी पर्यंतच करता येईल. हा अर्जाचा नमुना दिलेला आहे, हा ॲज it is तुम्हाला टंक लिखित करून जे आहे तर तो व्यवस्थित पद्धतीने टायपिंग करून तो फॉर्म भरून तो त्यांना त्यांच्या पत्त्यावर जो आहे तर तो पाठवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण कोकण कृषी विद्यापीठासंबंधीची सविस्तर आणि संपूर्ण माहिती जी आहे तर ते जाणून घेतलेले आहे. आणि अशाच पद्धतीच्या अपडेटसाठी तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे तर ते जॉईन करून ठेवा. बॅचेसला एनरोल करण्यासाठी खालील दिलेल्या नंबर्सवर संपर्क साधा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.